डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. भोवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले?
कोण बोलतो राजा आणि कुठले दळहाले?
प्रारंभी जे अद्भुत वाटे, गहन भीतीदायी,
या विश्वाचा स्वभाव कळता भय उरले नाही.
या दुनियेचे मर्म न कळता.
जय विज्ञान मित्रांनो, माझ्या प्रयोगालय या उपक्रमात मी रोहन योगेश पाटील, शाळा खोकरपाट, प्रयोगातून वैज्ञानिक दृष्टिकोन अर्थात कार्यकारण भाव समजून घेणार आहे. प्रयोगाचे नाव उष्णता रोधक फुग्यामागील कार्यकारण भाव समजणे. प्रयोगाचे साहित्य: हवेने भरलेला फुगा, पाण्याने भरलेला फुगा, आगपेटी, मेणबत्ती. कृती. आता मी मेणबत्ती पेटवतो. आता मी हवेने भरलेला फुगा पेटत्या मेणबत्तीजवळ धरतो. आता मी पाण्याने भरलेला फुगा पेटत्या मेणबत्तीजवळ धरतो. रोहित, तुला काय दिसत आहे?
मला पाण्याने भरलेला फुगा मेणबत्तीवर धरलेला फुटताना नाही दिसत नाही.
उन्नती, तुला काय दिसत आहे?
मला मेणबत्तीवर धरलेला फुगा फुटताना नाही दिसत आहे.
एक कॅलरी उष्णता म्हणजे काय? एक कॅलरी उष्णता म्हणजे 1 ग्रॅम पाण्याच्या तापमान 1 अंश सेल्सिअसने वाढवण्यासाठी लागणारी उष्णता म्हणजे 1 कॅलरी उष्णता होय.
अधातू हे उष्णताचे काय असतात? अधातू हे उष्णताचे दुर्वाहक असतात.
वायूला उष्णता दिली असते कोणते बदल होते? वायूला उष्णता दिली असते वायूचे द्रवात रूपांतर होते.
ऊर्जेचे एकक सांगा. ऊर्जेचे एकक जूल आहे.
उष्णता हे कशाचे रूप आहे? उष्णता हे ऊर्जेचे रूप आहे.
धातू हे उष्णताचे काय आहे? धातू हे उष्णताचे सुवाहक आहे.
उष्णताचे एकक सांगा. उष्णताचे एकक किलो कॅलरी आहे. द्रवाचे उष्णता दिले असता कोणता बदल होतो? द्रवाचे उष्णता दिले असता द्रवाचे वायुरूप रूपांतर होते.
रोहित, तू करून पाह.
आता मी फुगा फुटतो. आता मी हवेने भरलेला फुगा मेणबत्तीवर धरतो. हे बघा मित्रांनो, हवेने भरलेला फुगा मेणबत्तीवर धरल्या असल्याने तो फुटतो. आता मी पाण्याने भरलेला फुगा मेणबत्तीवर धरतो. हे बघा मित्रांनो, पाण्याने भरलेला फुगा मेणबत्तीवर धरल्या असल्याने तो फुटत नाही, कारण पाणी हे उष्णता शोषून घेते.
निरीक्षण. हवेने भरलेला फुगा पेटत्या मेणबत्तीजवळ धरल्याने तो फुटतो व पाण्याने भरलेला फुगा पेटत्या मेणबत्तीजवळ धरल्याने फुटत नाही. कार्यकारण भाव. हवेने भरलेला फुगा पेटत्या मेणबत्तीजवळ धरल्याने उष्णतेमुळे फुग्याचा भाग वितळतो व फुगा फुटतो. या उलट पाण्याने भरलेला फुगा पेटत्या मेणबत्तीजवळ धरल्याने फुटत नाही, कारण पाणी हे सर्वात चांगले उष्णता शोषक आहे. फुग्यामध्ये पाणी उष्णता शोषून घेते, म्हणून फुगा फुटत नाही, म्हणून फुगा वितळत नाही, म्हणजेच फुगा फुटत नाही. अनुमान. यावरून उष्णते रोधक फुग्यामधील कार्यकारण भाव समजून घेता येते. कुठला भाग्य कुठला नशीब, कुठलं दैवत कुठलं समजू, कमजोर मनाचे खेळ सारे, वैज्ञानिक दृष्टिकोन आले सारे, नियम त्याचे पाळत जा रे, नियम त्याचे पाळत जा रे.
शिक शिक बाळा, शिक शिक बाळा, माझा विवेक, माझा विवेक, फुले शाहू आंबेडकर,
मराठी शाळा, मराठी शाळा, सतत विवेक, सतत विवेक, आणि सारे जांभूळकर,
फुले शाहू आंबेडकर.
आणि सारे जांभूळकर. धन्यवाद.
सवेरे सवेरे यारों से मिलने बन ठन के निकले हम.